Chatakdar by mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत कोळंबीची भाजी बनवलेली आहे. ही भाजी बनवायला फारसा वेळही लागत नाही आणि खायला अगदी छान लागते आणि कमीत कमी सामग्रीत ही भाजी तयार होते. सेम हॉटेल स्टाईल भाजी आज आपण घरच्या घरी बनवलेली आहे. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता भाजी बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालूयात. तेल गरम झालेलं आहे तर अर्धा चमचा आपण मेथी दाणे घालायचे आहेत आणि 2 कांदे आपण बारीक कापून घेतलेले आहेत ते घालूयात. कांदे आपण मध्यम आचेवर छान परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा कचवटपणा जाईपर्यंत आपण कांदे छान परतून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण 200 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी स्वच्छ करून आणि तिची साल काढून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण एका नारळाचं दूध घेतलेलं आहे. साधारण 1.5 ग्लास नारळाचं दूध आहे. नारळ आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याचं दूध काढलेलं आहे. तर हे दूध आपण भाजीमध्ये वापरणार आहोत आणि ह्या दुधामुळे भाजी अगदी चविष्ट लागते. आता ह्या ठिकाणी आपला कांदा परतत आलेला आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी छान परतून घेऊयात. आणि कोळंबीच्या भाजीमध्ये आपण टोमॅटोचं प्रमाण हे थोडं जास्त ठेवणार आहोत. तर 2 मोठे टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि टोमॅटो मात्र अगदी छान मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आपण टोमॅटोवर मीठ घालायचं आहे. एकदा वर खाली करून घ्यायचा आहे टोमॅटो आणि 5 ते 6 मिनिटांसाठी मंद आचेवर टोमॅटो छान झाकून ठेवूयात. जवळपास 6 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे. टोमॅटो एकदा वर खाली करून घ्यायचा आहे आणि पुन्हा 6 मिनिटांसाठी टोमॅटो छान झाकून ठेवूयात. कोळंबीच्या भाजीमध्ये आपण टोमॅटो जितका छान परतून घेऊ ना तितकी आपली भाजी ही चविष्ट लागणार आहे. तर 6 मिनिटांसाठी पुन्हा आपण झाकून ठेवूयात. या ठिकाणी 6 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढूयात. टोमॅटो एकदा वरखाली करून घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी आपला टोमॅटो अगदी छान मऊ झालेला आहे. आता आपण मसाले घालूयात. तर 1 चमचा आपण हळद घातलेली आहे, 2 चमचे मिरची पावडर घालायची आहे आणि जवळपास आपण 4 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 1 मोठा चमचा आपण गरम मसाला घातलेला आहे. 1 चमचा धना पावडर घालायची आहे, 1 चमचा जिरा पावडर घालायची आहे आणि हे सर्व छान मिसळून घ्यायचं आहे.
आणि 1 ते 2 मिनिटांसाठी मसाले छान परतून घेऊयात. गॅस हा मंद आचेवरच आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मसाल्यामधून तेल हे सेपरेट व्हायला लागलेलं आहे. याचाच अर्थ आपला मसाला छान परतला गेला आहे. आता आपण कोळंबी घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडं जपून घालायचं आहे, कारण आपण टोमॅटोवर पण मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला कोळंबी मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटांसाठी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली कोळंबी छान परतून झालेली आहे. आता आपण नारळाचं दूध घालणार आहोत आणि आता आपण ही भाजी या नारळाच्या दुधामध्ये छान शिजू देणार आहोत. एकदा मिसळून घ्यायचं आहे. फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवूयात. मध्ये 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. भाजी एकदा वरखाली करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे. कोळंबी पूर्ण शिजण्याकरता मला अर्धा तास लागलेला आहे, पण कोळंबी शिजण्यासाठी हा वेगवेगळा टाईम लागू शकतो. कोळंबी जर छोट्या असतील तर त्या लवकर शिजू शकतात. तर अर्धा तासाने मी चेक केलेला आहे की कोळंबी छान शिजलेली आहे. आता आपण झाकण काढूयात. 1 चमचा कांदा लसूण मसाला आणखी घालायचा आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा 5 ते 6 मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवूयात. जवळपास 6 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती सुंदर झालेली आहे. एकदा चेक करूयात की कोळंबी शिजली आहे की नाही. तुम्ही पाहू शकता कोळंबी अगदी छान शिजलेली आहे. या ठिकाणी आपली चमचमीत चविष्ट कोळंबी तयार आहे. कोळंबी अप्रतिम झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोळंबीची भाजी करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.